पालघर लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार विजया म्हात्रे यांच्या प्रचारासाठी काल बोईसरमध्ये प्रकाश आंबेडकर आले होते. यावेळी पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी एनडीए देशात दोनशे बहात्तर हा आकडा पार करू शकत नाही हे त्यांच्या भाषणातूनच दिसून येत असल्याचं विधान केलंय. जाहीर सभेदरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी नरेंद्र मोदींसह भाजपवर देखील टीका केली आहे.
हे एक लक्षात घ्या की याचाच अर्थ असा आहे की ते दोनशे बहात्तरचा फिगर गाठत नाही. तो जर फिगर त्यांनी गाठला असता तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना ऑफर दिली की तुम्ही या, नाही आलात तर तुमच्यावर काय कारवाई करतो तेवढी बघा. ते त्यांनी दम देऊन तो मोकळा झालेला आहे. पण त्याच्यातला पॉलिटिकल सेन्स आपण हा घेतला पाहिजे, तो म्हणजे ते दोनशे बहात्तरपर्यंत पोचत नाहीत.
सर, काल अ, अरविंद केजरीवालनी सांगितलं की माझ्यानंतर उद्धव ठाकरे आणि ममता बॅनर्जी यांचा नंबर आहे जेलमध्ये जाण्याचा.
कृपया कुणीही जाऊ नका.
ते एक लक्षात घ्या, माझ्या अंदाजानं स्टील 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 news आहे. तो जेलमध्ये गेला म्हणून त्याला आठवायला लागले असं मला आहे. माझ्या अंदाजानं दोन महिन्यापूर्वी अनेक नेत्यांनी असणारे व्यक्त केलं होतं की बी जे पी परत आली आणि मी आता ज्यांचा उल्लेख केला परकाला प्रभाकरन यांनी सुद्धा तेच म्हटलेलं आहे की अनेक नेते जेलमध्ये असतील, त्याच्यामुळे नवीन काय मांडले असं मी मानत नाही.
अ, सर
फक्त जेलमधनं थोडीशी बुद्धी झाली एवढंच फक्त म्हणेन.
अ, सर.
बाळासाहेब, महाराष्ट्रामध्ये तीन टप्प्यामधले अ, आता उद्या तेरा तारखेला एक म- मताचा टप्पा संपतोय. एकंदरीत मताची आकडेवारी जी आहे कुठेतरी कमी होताना दिसते आणि मोदी शहांच्या सभा ज्या आहेत त्यांचा झपाटा सुरू झालेला आहे. काय एकीकडे याकडे कसं बघा?
ते मी असं एक बघतो की त्यांचा झपाटा चालू झाला असला तरी दहा मिनिटांनंतर लोक उठून चाललेत, हाही त्याच्यातला झपाटा आहे. दुसरा जो टक्का कमी झालेला आहे त्या मागच्या चौदा आणि एकोणीसमध्ये नवीन पिढी त्यांना असणारं हे फार काहीतरी करतील असं वाटत होतं, त्यांचा भ्रम निराश झालेला आहे. त्यांनी काँग्रेसवाल्यांना त्यावेळेस शिव्या दिल्या होत्या, माफ करणार नाही असं त्यावेळेस म्हणाले होते आणि म्हणून ते आता मतदान करत नाही अशी परिस्थिती आहे. हा सगळा लॉस भारतीय जनता पक्षाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
सर, आपण पंतप्रधानांना दारुड्याची उपमा दिली, काय म्हणाला?
शरद पवारांनी सांगितलं की तीस ते पस्तीस.
ते मी अर्थव्यवस्था जी आहे ती कम्पेअर करताना लोकांना सांगितलं की पंतप्रधानाचं धोरण आणि एखाद्या व्यसनाधीन असणाऱ्या माणसाचं धोरण हे सारखं आहे.